नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prasenjit Mishra. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांसाठी, जो की फार महत्त्वाचाही आहे आणि गरजेचाही आहे. कारण की जेव्हा महत्त्व आणि गरज दोन्ही एका ठिकाणी येतात ना, तेव्हा ती काळाची गरज बनते, व्यक्तीची गरज बनते. माझ्यासोबत आहेत माझे मित्र मोहन जोत. हे ॲग्री एंटरप्रेन्युअर आहेत. ॲग्रीच्या रिलेटेड, शेतीच्या रिलेटेडमध्ये हे फार व्यावसायिक आहेत. नवीन नवीन गोष्टी घेऊन येतात. तर आज आपण यांच्यासोबत काही संवाद करूया. अं, मोहन दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार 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 नमस्कार.
अं, माझा पहिला प्रश्न आपल्यासाठी हा आहे की मी मागच्या काही वर्षांपासून बघतोय की या जळगाव जामोद तालुक्यामध्ये अं, कोरडवाहू शेतीपासून फार झपाट्याने लोक बागायतदार बनतायत, बागायती शेतीकडे त्यांचा कल वाढतोय. तर त्याचे काय कारण असतील, आपल्याला काय वाटतं?
बागायतदार शेतीकडे वळण्याचं कारण म्हणजे या भागामध्ये वाढलेल्या पाण्याचा जलस्रोताची जी लेवल म्हणतो आपण त्याला, त्याचं कारण हे प्रामुख्यानं घेता येईल. दुसरं कारण म्हणजे बागायतदार शेती आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये संत्रा लागवड या भागात होत आहे.
हो, मी बघतोय.
सोबतच कागदी लिंबू तसेच फळबागांकडे शेतकऱ्यांचा कल सगळ्यात जास्त प्रमाणात वाढलेला आहे. आजकालची जी ट्रॅडिशनल शेती जे दहा ते पंधरा वर्षाच्या आधी आपण करायचो, त्या शेतीला आता मजुरां न मिळाल्यामुळे तसेच त्याचा खर्च न निघत असल्यामुळे शेतकरी हे आता फळबागांकडे वळलेलं आहे. फळबागांमध्ये काय आहे की फळबागांमध्ये तुम्ही तेवढेच पैसे लावून तुम्ही एक फिक्स इन्कम प्राप्त करू शकता. त्या त्यासोबतच त्याला जो लागणारा मजूर, आजकाल काय झालेलं आहे की मजूर अवेलेबिलिटी म्हणजे लेबर प्रॉब्लेम हा सगळ्याच ठिकाणी म्हणजे खेड्यापासून तर शहरापर्यंत ते पार इंडस्ट्रीपर्यंत सुद्धा जाणवत आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की फळबागेमध्ये लेबर प्रॉब्लेम येत नाही का, किंवा त्याची कमी गरज लागते?
फळबागांमध्ये कसं आहे, फळबागांमध्ये जे फळबागाची जे हे आहे, समजा ज्याला जे निगा राखणे म्हणतात किंवा त्याच्यावरचे जे आपल्याला हे करायचे असतात, ट्रीटमेंट द्यायचे असतात किंवा त्याची कामगिरी करायची असते, तर फळबागाचं कसं आहे ते दोन वर्ष, त्यानंतर सहा वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्षापर्यंत ते फळबाग आपल्या शेतात राहते.
हा,
त्याचा मेंटेनन्स खूप कमी येतो. त्यातल्या त्यात जो त्याचा आपल्याला हार्वेस्टिंग खर्च आहे, हा हार्वेस्टिंग खर्च बहु बऱ्याच वेळेस हा जो तुमच्या शेतातला जो माल उचलणारा जे व्यापारी असतो त्याच्याकडे असते. सोबतच शासनाच्या अशाच थोड्या स्कीम आपल्याकडे वाढलेल्या आहेत, जसं फळबाग लागवडमध्ये भाऊसाहेब फुंडकर ही एकदम म्हणजे आपल्या एरियामध्ये खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात सक्सेसफुल झालेली स्कीम आहे, ज्यामुळे हा म्हणजे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड ही योजना जी आहे ही शासनाने फळबाग लागवड कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आपल्या ग्रामीण भागात तसेच जे समजा अर्बन एरियामध्ये जे शेती आहेत, शेती करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी राबवण्यात येते आहे येतो.
आपण त्याच्याबद्दल थोडंफार सांगू शकशाल की त्याच्यामध्ये डिटेलिंग काय आहे नेमकं?
त्याच्यात सोबत त्याच्यामध्ये कसं आहे की शासन त्याच्यामध्ये तीन वर्षाचा जो खर्च आहे त्या पिकाला लागणारा त्याच्यामध्ये <clears throat> पन्नास, वीस, तीस आणि वीस अशा प्रमाणामध्ये तुम्हाला डिस्बर्समेंट करते. त्यात खरेदी, त्या रोपांची खरेदी, त्याच्या लागणारा समजा जो खर्च आहे तो त्या एस्टिमेटप्रमाणे शासन आपल्याला देते. सोबतच त्याच्यासोबत जर ठिबक सिंचन वगैरे केलेलं असलं तर त्याच्यासाठी पण अनुदान शासन आपल्याला देते. त्यात काय होते की जो तुमचा लागवडचा खर्च आहे तो या योजनेमधून मोठ्या प्रमाणामध्ये कव्हर होऊन जाते.
अच्छा.
त्याच्यामुळे तुमचा जो लागवडचा खर्च आहे तो पण निघते. सोबत तुमच्याकडे कसं आहे की एक फिक्स पीक होऊन जाते. जसं आता फॉर एक्झाम्पल आपल्या एरियामध्ये जर पकडलं तर शेकडो हेक्टरमध्ये संत्रा लागवड झालेली आहे. संत्रा लागवड होण्याचं कारण तुम्हाला काय सांगितलेलं आहे की मी लेबर प्रॉब्लेम आहे. लेबर प्रॉब्लेमच्या सोबतच दुसरा प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का की आपल्याकडे जमिनीचा जो पहिले एक पोत होता तो आता राहिलेला नाही आहे. पहिल्या पहिले काय होत होतं की जमिनीमध्ये त्याची जी कस होता तो चांगला होता. फळबागसाठी तुम्हाला जास्त जमीन हलकी पद्धतीची बी असली तर तुम्ही त्यात फळबाग घेऊ शकता. संत्र्याला मॅक्झिमम हल हलकीच जमीन पाहिजे असते, त्यामध्ये त्याचे प्रोडक्शन आहे. आणि दुसरी गोष्ट कशी असते की तो जो क्रॉप आहे हा जो व्यापारी आहे तो तुम्हाला शोधत येतो, तुम्हाला व्यापारी शोधायला जावं लागत नाही, तुम्हाला मार्केटमध्ये जावं लागत नाही.
अच्छा.
आता ॲक्च्युली आपल्याकडे सं सोनाळ्याच्या तिकडे समजा असं आपण बघितलं तर अकोट साईड, संदरगाव, अंजनगाव, सुरजी, परतवाडा ह्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा लागवड झाली. बरेचसे शेतकरी म्हणतात की यावर्षी पीक भेटीन, दोन तीन वर्ष भेटीन, पण कसं आहे की फळबाग फळाची मागणी ही फक्त काही खाण्यासाठी किंवा बाजारपेठेपर्यंत मर्यादित नाही आहे. ती फळाची मागणी ही इंडस्ट्रीयल बेस आहे. आजकाल भारतातलं सगळ्यात मोठं क्षेत्र जर बघितलं तर फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री सगळ्यात मोठी जी वाढणारी इंडस्ट्री आहे ती या गाड्यांपेक्षा बी आणि किंवा दुसऱ्या सेक्टरपेक्षा बी जास्त मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आपण आधी ह जे नाश्ता वगैरे हॉटेलमध्ये करत होतो, पण आज तेच आपल्याला हवाबंद पॅकेटमध्ये येऊन राहिलं. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रोसेस फूडची मागणी वाढलेली आहे. आता हेच जर आपण बघितलं तर आपण
म्हणजे मोहन दादा, आतापर्यंतच्या संवादमध्ये जर निष्कर्ष काढायचा म्हटलं तर आपल्याला असं म्हणता येईल की आपल्या भागामध्ये पाण्याची लेवल अगोदरपेक्षा जास्त वाढलेली आहे, बरोबर?
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे लेबर प्रॉब्लेम जो आहे की जो सीझनल पिकांमध्ये आपण याच्यामध्ये जास्त लेबर लागतो आणि याच्यामध्ये निगराणी ठेवणं, फळबाग काढणे आणि शेवटी दहा पंधरा वर्षापर्यंत जास्त लेबरची गरज पडत नाही, बरोबर?
हम्म हम्म लेबरची गरज म्हणजे लेबर कसं आहे माहिती आहे का, थोडक्या लेबरमध्ये होते.
थोडक्या लेबरमध्ये काम होतं तुमचं.
मान जर आता समजा तुम्ही जर त्या फळबागमध्ये बी तंत्रज्ञान वापरलं, जसं आता तुम्ही जर समजा त्याच्यात तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही खतं देता त्या ठिकाणी ड्रीप इरिगेशन टाकलं, त्यांनीच तुम्ही फळाचं नियोजन केलं, तर तुम्ही स्वतः हा ते पाच एकराची बाग सांभाळणे. माझ्याकडे असे बरेच शेतकरी आहेत की जे या लेबर प्रॉब्लेममुळे आणि हे जे नापिकी होत होती दरवर्षी. आणि कसं आहे माहिती आहे का, आता एक गोष्ट सांगायसारखी झाली आहे की समजा आता आताची जर परिस्थिती पाहिली, मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला, पाऊस आल्यानंतर पिकं खराब झाले, पिकं खराब झाल्याचा परिणाम त्याच्यावर याच्या तुमच्या उत्पन्नावर झाला.
मग या पावसाचा फरक फळबागावर होत नाही का?
पण फळबाग फळबागेवर ते एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा फळबागावर परिणाम होत नाही, कारण जरी पाणी साचून राहिलं आणि फळबागामध्ये ते पाणी जर चार पाच दिवस बी राहिलं तर ते तेवढ्या प्रमाणामध्ये ते ससेप्टेबल असतात झाडं, की ते तो स्ट्रेस सहन करून करू शकतात.
आपण बोलता बोलता अजून एक गोष्ट अजून बोलून गेले की अगोदर मातीची सुपीकता फार जास्त होती आणि आता काळांतराने सुपीकता फार जास्त प्रमाणात कमी होत आहे, पण त्याच्यामध्ये फळबागचे जे रोपं असतात ते त्यांच्या आयुष्यामध्ये वाढेपर्यंत ते सर्व्हाइव्ह करतात. तर हा एक प्लस पॉइंट आहे.
प्लस पॉईंटच म्हणायला पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, आपण रासायनिक खताचा वारेमाप वापर केलेला आहे.
अच्छा,
वारेमाप वापर केल्यामुळे काय झालं की जमिनीची जो धारण क्षमता होती, कस धारण क्षमता होती, ती खराब झालेली आहे. जो जमिनीतला सेंद्रिय कर्ब आहे तो नष्ट झालेला आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये काय झालेलं आहे की दरवर्षी काही ना काही पूर, पाऊस याच्यामुळे काय होते, तुमच्या जमिनीचा वरचा जो ल जो स्तर आहे, जो अतिशय चांगल्या पद्धतीचा सामू असते त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कसं असते की त्याचा जो पी एच असते तो हे असल्यामुळे म्हणजे चांगल्या पद्धती असल्यामुळे तुम्हाला पिकं चांगले येत होते. पण आता काय झालेलं आहे की त्याच्यावरचा जो जो एक आपण सेंद्रिय कर्ब असतो तो निघून जाते, तो वॉशआउट होऊन गेलेला आहे.
तो निघून झाला.
तुम्ही पाहिलं असेल मागच्या वर्षी तेवीस जुलै बावीस जुलैला जो पाऊस झाला होता, त्या पावसामुळे लोकांच्या शेतीच्या शेती वाहून गेल्या. त्यामुळे काय झालं, लोकांचे नुकसान झालेलं आहे. नुकसान असे झालेलं आहे की त्यांच्या शेतीतला शे मातीच वाहून गेलेली आहे.
आपण अजून बोलता बोलता बोलले होते की कोरडवाहू शेतकऱ्याला व्यापाराकडे जावं लागतं आणि फळबाग करणारे शेतकऱ्यांकडे व्यापारी स्वतःहून येतो. तर हा,
मागणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की मागणी ही जी आहे ही मागणी पूर्ण होऊ शकत नाही. कसं आहे माहिती आहे का, की आपल्याकडचा जो म्हणजे संत्रा म्हटल्या जाते किंवा मग काही हे आहे त्याच्यावर ते प्रोसेसिंग बी होते, तो फूड खा म्हणजे स्वतः मार्केटमध्ये खाण्यासाठी सुद्धा पॅकेज.
अच्छा, तुम्ही ते पॅकेजिंग फूड बद्दलही बोलले होते की या सर्व गोष्टींमध्ये या सर्व गोष्टींचा उपयोग होतो.
शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी शासनाच्या बऱ्याचशा स्कीम आहेत. शेतकऱ्यांना माहीत नसतं ॲक्च्युली काय होते की शेतकरी हा बाकीच्या गोष्टीकडे जास्त लक्ष देतो, राजकारण झालं किंवा बाकी समाजकारण झालं याच्यात त्याच्यात शेतीकडे कमी लक्ष देतो. आपल्या मराठात महाराष्ट्रातला जो आपला विदर्भातला शेतकरी आहे ना, हा कशातच लक्ष देत नाही मुळात.
<laughs> म्हणजे शेतीत कमी लक्ष आहे आणि शेतीच्या व्यतिरिक्त जास्त लक्ष जातं.
हा शेत शेती कमी लक्ष आपण काय करतो, आपल्याला दहा हजार पाच हजार विम्याचे भेटले की आपण खुश होऊन जातो. आपल्याला असं वाटतं की आपल्याला पूर्ण वर्षाचं उत्पन्न भेटलं. पण आपण शेतीकडे जर खूप देऊ शकते, कारण मी स्वतः आता पश्चिम महाराष्ट्रातले मराठवाड्यातले पिकं पाहिले, जालन्याला मी सुद्धा बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केलेली आहे.
ती शेती त्याच्यापेक्षा अधिक देऊ शकते आपल्याला, खूप देऊ शकते. अच्छा,
ते लोक एका एका एकराच्या शेतीमध्ये कमीत कमी दहा दहा बारा बारा लाखाचं उत्पन्न घेतात. तुम्ही आता बघत असाल की फळबागा ज्या आहेत त्या त्यासोबतच भाजीपाला पिकं आहेत. आता लोक म्हणतात मार्केट नाही. आता कसं असते माहिती आहे का, तुम्ही जर केलं तर मार्केट तयार होते.
मला आपल्याला अजून एक गोष्ट विचारायची आहे की आता पाण्याची लेवल वाढलेली आहे आणि शेतीची जी माती आहे त्याची सुपीकता कमी झालेली असली तरी तो आपल्यासाठी फळबागासाठी एक प्लस पॉइंट आहे.
हम्म.
तर आपल्याकडे पाणी आहे, जमीन आहे, तर आपण कोणत्या पद्धतीने शासनापर्यंत पोहोचून कोणत्या अशा स्कीम आहेत की जेणे ज्या पद्धतीने आपण ठिबक लावू शकतो, इरिगेशनसाठी पाईप लावू शकतो किंवा ते कसं उपलब्ध होऊ शकतं आपल्याला?
शासनाच्या अशा शा शासनाच्या अशा बऱ्याचशा स्कीम आहेत. आता राष्ट्रीय कृषी राष्ट्रीय राष्ट्रीय कृषी सिंचन योजना आहे.
आपण काही स्कीम बद्दल सांगू शकता थोडक्यामध्ये एकदम? हा,
सोबतच आता आपल्याकडे एक चांगली स्कीम होती, तिचा वापर कोणीच घेतला नाही जास्त प्रमाणात.
कोणती?
पोखरा नावाची स्कीम होती, ते नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. तो ते स्कीम आपल्यापर्यंत येऊन त्याचा फायदा होईपर्यंत ते स्कीम निघून गेली होती.
अच्छा अच्छा.
मुळात प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, आपल्याकडे जेवढ्या पद्धतीची जागरूकता पाहिजे शेतकऱ्यांमध्ये ते थोड्या प्रमाणात कमी दिसून येते. शेतकरी काय करते, स्कीम गेल्यानंतर त्या गोष्टी करते.
मग असा असा
आणि कसं आहे, जे स्कीम आली त्या स्कीमला समजून घेणं हे गरजेचं आहे. कृषी सहाय्यक असतात, कृषी सहाय्यक खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करू शकतात, त्यांचं सहकार्य असते, ते खूप लोक चांगले असतात, त्यांना नॉलेज असते, तर त्यांना विचारायला पाहिजे.
अच्छा,
आपण फक्त कसं आहे माहिती आहे का की शेती आणि शेतीशी निगडीत न राहता किंवा राजकीय गोष्टीमध्ये, हा म्हणजे माझं काय म्हणणं आहे की तुम्ही वर काय चालू आहे म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये किंवा राज्य सरकारमध्ये ते न माहीत करता तुमच्या वरच्या ज्या विज्ञान संस्था आहेत, ज्या असं आता समजा केव्हीके आहे, हे आहे ते आहे, मला नाही वाटत की कुठे एखादा शेतकरी केव्हीकेकडे जात असेल आणि तो विचारत असेल की साहेब आता नवीन काय वाण आलेला आहे किंवा नवीन काय पद्धतीने मी पीक करू शकतो, तो त्या पद्धतीनं जात नाही.
शेतीविषयक माहिती घ्यायला पाहिजे. बरोबर.
आपल्याकडे काय होते की अज्ञानता आहे कृषीमध्ये. आपल्या इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नॉलेज गेन करण्याची गरज आहे. शेती कसं आहे माहिती आहे का, आम्हाला ज्यावेळेस शिकवलं जातं that is principle of practices, म्हणजे प्रॅक्टिस करताना जो आपल्याला उद्देश साध्य होतो त्याला म्हणतात शेती. तर हे शेती ही कधीच पद्धतीने एका पद्धतीने होणार नाही की मी सांगितलं म्हणून अशा पद्धतीने शेती होईल असं काही बरोबर नाही.
म्हणजे शेती करण्याच्या पद्धती नेहमी बदलत असतात आणि ते अपग्रेड असतील तर आपल्याला त्याच्यातून जास्त उत्पन्न येत आहे.
बदलत तर राहायलाच पाहिजे तरच ते तर आपण या हायब्रिड उत्पन्नापर्यंत पोहोचू शकलो. याच्यापुढे अजूनही जे काही नवीन आहे, सरकारच्या खूप साऱ्या स्कीम आहेत, इतक्या आहेत की तुम्ही त्या स्कीममध्ये जर घ्यायचं गेलं ना तर खूप साऱ्या स्कीम आहेत.
एखादा
आता त्या स्कीम आम्ही लोकांना सांगतो, पण काय होतं माहिती आहे काय की त्या पद्धतीनं त्यात नाही. आता गट शेतीचा आहे, हे आहे, ते आहे. आता कसं असते ज्यावेळेस
आपल्या तालुक्यातील जर एक शेतकरी आहे, तो सहज बसलेला आहे आणि त्याच्या डोक्यामध्ये एखादा प्रश्न आला की मला आता या शेतीबद्दल काय करायचं आहे किंवा मी नवीन काय करू शकतो किंवा मी नवीन संसाधन कसे ऍड करू शकतो, तर त्यांनी ती माहिती कलेक्ट करण्यासाठी सर्वात पहिले पाऊल काय उचलायला पाहिजे
आजकाल कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडे हां
किंवा कोणापर्यंत त्यांनी जायला पाहिजे, सर्वात पहिली स्टेप काय असायला पाहिजे?
आपल्याकडे आता आहे ना एक तुम्हाला सरळ सांगायची गोष्ट झाली तर आपल्याकडे आता मोबाईल आहे.
हा,
मोबाईलमध्ये प्रत्येक पद्धतीचं तंत्रज्ञान अवेलेबल आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये सोशल मीडिया आहे.
बरोबर.
सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञान दिलेले आहेत, वेगवेगळे इम्प्लिमेंट दिलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धती दिलेल्या आहेत, ज्याच्यामुळे कसं आहे शेती आपली वाढवता येईल किंवा मग अशा पद्धतीचे पिकं घेता येईल. अशा पद्धतीचे पिकं जर आपण नेटवर सर्च केले तर आपण त्या पद्धतीनं त्याच्यावर माहिती घेऊ शकतो. हा सगळ्यात एक सोपा म्हणजे आताच बसल्या बसल्याच ठिकाणी समजा त्या शेतकऱ्याला भेटू शकते. दुसरा प्रश्न, दुसरा विषय असा आहे की आपण जर आपल्या सम सभोवताली जर फिरत राहिलो तर आपल्याला नवीन पद्धतीचं पीक दिसेल. आता आमचे मित्र आहेत सुनगावमध्ये, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टरबुजाची पिके शेती करतात ते.
अच्छा.
इतक्या मोठ्या प्रमाणात टरबुजाची शेती करतात की त्यांचे जे टरबूज आहे ना ते नेपाळपर्यंत फार तिकडे उत्तर प्रदेश साईडनं विकल्या जातात, आग्र्यापर्यंत जातात. आणि त्यांच्याकडे एक पद्धतीनं एक ग्रुप तयार झालेला आहे त्यांचा की जो टरबूज उत्पादक आहे <clears throat> त्यांचे टरबूज क्वालिटीला चांगले असतात, त्याच्यानंतर त्याचा रेडनेस चांगला असते, त्याचा मार्केट भाव चांगला असते, ते पोरं चांगल्या पद्धतीनं कामं करत आहेत. मग अशा पद्धतीच्या ठिकाणी जाऊन आपण जर व्हिजिट केली किंवा अशा ठिकाणी मी हे तंत्रज्ञान पाहून येतो, हे तंत्रज्ञान त्यांच्या वाढीसाठी किंवा त्यांच्या याच्यासाठी असते. आता कसं आहे, मी हुशार आहे, मला सगळं माहीत आहे, ह्या गोष्टी जर आपण घेऊन बसलो तर आपल्याला काहीच येणार नाही आहे. शेतीत हे शिकत राहणे गरज आहे की हे असंच आहे तसंच आहे. कसं आहे, जर तुम्ही शिकाल तर तुम्ही तुमची शेती वाढू शकता वाढू शकता आणि त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीच्या सोबत त्याच्यातून प्रॉफिट घेऊ शकता. कारण गोष्ट कशी आहे, तुम्ही एका पिकाच्या भरोश्यावरती आजकालच्या काळामध्ये काहीच पुरणार नाही आहे. कसं होते, तुम्हाला जर अस्मानी संकट दिलं तर सुलतानी संकट देऊ शकते किंवा मार्केटमध्ये आता समजा तुम्ही चांगलं पीक झालं, सोयाबीनचं चांगलं पीक झालं, तुम्हाला भावच भेटला नाही, तर मग कसं आहे की तुम्ही तुम्ही तुमचा काही फायदा नाही त्या गोष्टीचा.
बरोबर.
किंवा मग एखाद्या वेळेस तुम्हाला खूप पिकं कमी झालं आणि तुम्हाला भाव चांगला आहे पण तुमच्याकडे पीक कमी आहे, तर मग तुमचा ॲव्हरेजच लागून जाते. मग अशा वेळेस तुमचं स्वतःचं नुकसान होते. म्हणून कसं आहे की मी काय पिकावं की ज्याच्यामुळे मला दोन पैसे शिल्लक भेटतील. आजकाल काय झालेलं आहे, आपल्याकडे ज्या सगळ्या मोठा प्रॉब्लेम आला मायग्रेशनचा. आपल्याकडे शेती करणारी ही लास्ट पिढी आहे. हे सगळं मी सांगतो ते ॲक्च्युली मी पाहिलेलं आहे. आता या जनरेशन नंतर, या आठ दहा वर्षानंतर सगळ्याच्या शेतात ठोक्या बटाईनं होणार आहे आणि मॅक्झिमम सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे, पोरगा शिकते, मोठा होते, तो शेतीत पाहते की बाप आपला टोले घेऊन आला, जिंदगी त्याची तशीच चालली. तो पोरगा काय करते, चालला जाते पुण्याला. आजकाल मी असे पाहिलेलं आहे की दहा हजारासाठी पुण्याला जाऊन काम करतील, पण इथं दहा हजाराचं तंत्रज्ञान किंवा काही घेऊन तुम्ही बारा हजार पंधरा हजार रुपये महिना बसल्या बसल्या इथं कमावणार नाही. मायग्रेशनचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आपल्या मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे साईड आहे, पुणे साईडला सगळ्यात जास्त मायग्रेशन झालेलं आहे. मुंबई
म्हणजे थोडक्यात जर आतापर्यंतचा माहितीमध्ये म्हटलं जाईल तर आपण काही निष्कर्षावर पोचलोय मित्रांनो. मोहन सरांनी, मोहन दादांनी आपल्याला फार चांगलं मार्गदर्शन केलं आहे. त्याच्यामध्ये काही ठराविक मुद्दे हे होते की माती आपल्यासाठी सध्या फार पोषक आहे, त्याची सुपीकता कमी झालेली असली तरी ते फळबागासाठी एकदम युक्त आहे आणि आपल्यासाठी तो प्लस पॉइंट आहे. मागच्या काही वर्षांपासून आता पाण्याची पातळी हळूहळू वाढते. आपल्या भागामध्ये बोराळा धरण असेल, जीवगाव प्रकल्प असेल, वारीचा प्रकल्प असेल, या सर्वांमध्ये पाण्याची पातळी वाढल्यामुळे आपल्या भागांमध्ये पाण्याची लेवल वाढत असल्यामुळे फळबागेसाठी एकदम उपयुक्त पाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि सरकार आणि इतर संसाधनही आपल्या मदतीसाठी आहेत. मोहन दादांनी आपल्याला सांगता सांगता बोलून गेलेत की आजकाल शेतकरी शेती करण्यासाठी तयार आहे, पण शेतीसाठी नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार नाही आहे. जर आपण कुठेही आहात आणि आपल्या डोक्यामध्ये काही प्रश्न जरी आले शेतीविषयक की मला काय करायला पाहिजे, तर आज मोबाईलवरून आपल्याला लगेच लक्षात येतं की आपल्याला काय करता येईल, काय नाही करता येईल. भरपूर अँड्रॉइड ॲप आहेत, युट्यूब आहे आणि याच्यावरही आपलं समाधान झालं नाही तर मोहन मोहन सर आपण सांगता सांगता बोलून गेले की कृषी सहाय्यक भरपूर आहेत.
आणि ते मदती
गाव पातळीवर ते कसं असते, एक मंडळ असते, मंडळ तालुक्याच्या ठिकाणी मंडळ असतात, एक पाच सहा मंडळ असतात.
हा
तर त्या मंडळाच्या ठिकाणी कृषी सहाय्यक असतात, कृषी पर्यवेक्षक असतात, कृषी विस्तार अधिकारी असतात. हे लोक कसे असतात, यांच्याकडे नॉलेज असते, यांच्याकडे स्कीम्स असतात, त्यांना त्या माहीत पोचवलं पाहिजे.
तर आपण या सर्व लोकांपर्यंत पोचायला पाहिजे.
म्हणजे कसं आहे माहिती आहे, आपल्याला जर खरंच तर काही तांत्रिक अडचण आली तर आपल्याकडे केव्हीके आहे, त्याच्यासोबतच आपल्याकडे कृषी विभाग आहे.
कृषी विभाग आहे.
तर कृषी विभागाकडे पण सुद्धा जायला पाहिजे की साहेब आम्हाला हे हे नवीन तंत्रज्ञान आहे, ते हे आमच्याकडे हे होईल का. तिथं मदत करणारे खूप लोक आहेत, पण आपण पोहोचतच नाही. आपण काय घेऊन जातो, ते विम्याचे कागद घेऊन जातो किंवा मग आपण तिथं ते त्या याच्या पावत्या घेऊन जातो.
म्हणजे थोडक्यात म्हणता येईल तर प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्ती आपल्या मदतीसाठी तयार आहे.
तर कसं आहे माहिती आहे का, जे आपल्याला रेडी भेटते, प्रत्येक व्यक्ती आपल्या मदी मदतीसाठी कृषी विभाग आहे, सोबत केव्हीके आहे.
कृषी कृषी विभाग आहे, केव्हीके आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो,
त्याच्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे. आता कसं आहे माहिती आहे का, आपल्या इथं वेगवेगळे कृषी मेळावे लागतात. तुम्ही पाहिलं असेल तर कृषी महोत्सव होतात, त्या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल लागतात. ते लोक त्या ठिकाणी आपल्या कृषी विभागाचा स्टॉल असते, त्या ठिकाणी आपल्या केव्हीकेचा स्टॉल असते, त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक विभागाचा स्टॉल असते. तसंच कंपन्या,
म्हणजे थोडक्यात आपल्याला जर सांगायचं असेल तर शेतकऱ्यासाठी कृषी विभाग आहे,
कृषी विभाग आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, त्याच्यासोबतच केव्हीके आहे.
पंजाबराव कृषी विद्यापीठ आहे, केव्हीके आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ज्या पण आता मी सांगतो भारतामध्ये इतक्या रिसर्च इन्स्टिट्यूट आहे की म्हणजे शेतीच्या संदर्भातच इतक्या, आता तुम्हाला सांगतो कोकोनटवर रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, कांदा लसणावर रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. तुम्हाला सांगतो पान पानवेली जे असतात ना, आता हे आपल्याकडे जे जनरली जे पानवेली आहे ते अकोटच्या समोर एक आहे अंजनगाव, आपल्या अंजनगाव रोडवर ते पानवेलीच्या वर ते संशोधन एक त्यांचा हे आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा एक छोटा त्यांचा तिथं एक सेंटर आहे. म्हणजे प्रत्येक पिकावर ते त्या एरियामध्ये एक स्पेसिफिक रिसर्च इन्स्टिट्यूट शासनाने स्थापन केलेलं आहे.
आणि जर शेतकरी या सर्व रिसर्च इन्स्टिट्यूट पर्यंत पोहोचू जरी नाही शकला काही कारणाने, तर आपल्या सर्वांकडे डिजिटल माध्यम अवेलेबल आहे, युट्यूब सारखं.
पण मुळात काय आहे,
आपण सर्च करा, आपल्याला माहिती मिळेल, आपल्याला नंबर्स मिळतील, आपल्याला जागा मिळेल. तर शेती आपल्याला इतर गोष्टींपासून जास्त देऊ शकते, पण त्याच्यासाठी आपल्याला अपग्रेड व्हावं लागेल. जर या पद्धतीने मोबाईलमध्ये एखादा ऍप अपग्रेड होतं, त्याच पद्धतीने एका शेतकऱ्याला पण अपग्रेड होणं फार आवश्यक आहे. तर मोहन सरांनी आपल्याला फार चांगली माहिती दिली आतापर्यंत. आणि मला आपल्याला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की जो आपण सुरुवात केली की कोरडवाहू पासून फळबागे फळबाग शेतीकडे जाण्यासाठी उपयुक्त वेळ आलेली आहे.
आलेली आहे. मी तुम्हाला आता सांगितलं थोड्या वेळाआधी की आपल्या याच्याकडून जे नॉलेज ट्रान्सफर होऊन राहिलेलं आहे, मार्ग्रे मायग्रेशन म्हणतो आपण त्याला. आता मायग्रेशन म्हणजे काय झालं की पोरं शिकू राहिले, पोरं शिकल्यानंतर ते पुढे बाहेरगावी जाऊन राहिले.
त्यांच्या घरी पाच एकर, दोन एकर, चार एकर बागायती शेती आहे, बागायती आहे, कोरडवाहू आहे.
तर कमी वेळेमध्ये जास्त संसाधनांचा उपयोग करून आणि एका नॉलेजचा उपयोग करून आपण कोरडवाहू करून फळबाग शेतीकडे नक्कीच जाऊ शकतो.
कमी वेळेमध्ये आता कसं आहे माहिती आहे काय, हा तर त्या फळबागाकडे गेल्यानंतर काय होतंय की फळबागच नाही, बाकीचे पिकं पण आहेत, असं काही नाही की आपण तेच म्हणू.
हा, त्याला आपण मधामध्ये अंतर आंतरपीक आपण घेऊ शकतो.
आंतर आंतरपीक सारखं जे पीक आहे ते त्याच्यामध्ये होतेच ते ॲक्च्युअली, पण ते काही व- काही दिवसासाठीच होत असते. तीन चार वर्षापर्यंत आपण कुठल्याही फळबागामध्ये आंतरपीक घेऊ शकतो. नंतर ते कसं असतं की झाडाचं आच्छादन वाढल्यामुळे त्याची प्रोडक्टिव्हिटी जी आहे ते म्हणजे जो आपण आंतरपीक घेतो तेवढ्या प्रमाणात त्याची निघणार नाही, आणि न निघाल्यामुळे काय होतं की आपल्याला तो खर्च परवडत नाही. म्हणून ज्यावेळेस आपलं फळबाग पूर्ण फुल फेजमध्ये येते तर त्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं फळ आपण आंतरपीक नाही घेऊ शकत, पण दोन तीन वर्ष त्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेऊ शकतो. तर त्यामध्ये आपण घेतलं चालते. जसं आता आपल्याकडे केळी आहे, केळी जरी चांगली लागवड केली तरी केळी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. संत्रा आता आपल्याकडे सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होऊन राहिलेला संत्रा आहे. काही काही लोक आता आपल्याकडे ते पाम डेट्स जे म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये पण गेलेले आहेत. अशा आता चालू आहे आपल्याकडे. डाळिंबाची शेती आहे, डाळिंबाच्या ज्याच्यावर व्हायरस आल्यामुळे मागच्या वेळेस मोठे मोठे बाग त्यांचे खराब झाले होते. पण कसं असते माहिती आहे काय, आधुनिक तंत्राचा वापर करून आणि प्लेस म्हणजे काही आपलं मार्गदर्शन वगैरे किंवा आपला स्वतःचा स्टडी करून आपण आपलं पिकं जगवू शकतो. त्याच्यामुळे काय होतं की मार्केट डिमांड आपली चांगली वाढवून आपल्याला दोन पैसे शिल्लक वाढू शकतात. मॅक्झिमम काय आहे, शेतीमध्ये उत्पन्न माझं कसं वाढीन याच्यासाठी केलेलं काम हे करणं गरजेचं आहे.
आपण एक वाक्य म्हटलं होतं की काय प्रिपरेशन, ते इंग्लिशचं वाक्य म्हटलं म्हटलं होतं पण काय काय काय
हा, principle of practices, principle of practices म्हणजे
प्रिन्सिपल ऑफ प्रॅक्टिसेस
म्हणजे म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, शेतीमध्ये तुम्हाला म्हणजे आपण त्याला मराठीत सांगायचं चांगलं झालं तर शेतकरी काय, शेतकरी म्हणजे काय ज्याच्यामध्ये बदलच करत राहते, जसं काही ना काही काही ना काही मोठ्या प्रमाणामध्ये जो त्याच्यावर ते हे करत राहते की आता समजा मी एक स्पेसिफिक पीक लावलं तर या स्पेसिफिक पीक मला परवडते की नाही पडत, मग पुढच्या वर्षी त्याच्यात अजून काय मला बदल करता येईल की ज्यामुळे थोडंसं अजून चांगलं हे होईल.
म्हणजे शेतकरी म्हणजे काय, जो
आता पहिले कसं होतं, तूर पेरत होते, तूर पेरीमध्ये पहिले डिस्टन्स खूप मोठ्या प्रमाणात डिस्टन्स राहत होतं, कमी राहत होतं. नंतर लोकांनी ठरवलं की बा आता याचा डिस्टन्स थोडंसं कमी करायचं, मग डिस्टन्स वाढवल्यानंतर मग त्याच्या लक्षात आलं की तूर वाढते, तर मग याचे शेटे शेंडे करत राहायचे. मग अशा पद्धतीने
मोहन सरांनी बोलता बोलता फार चांगलं वाक्य बोलून गेले आणि फार महत्वाचं होतं ते की प्रिन्सिपल ऑफ प्रॅक्टिसेस हाच एक शेतकऱ्याचा फॉर्म्युला आहे की जो व्यक्ती वारंवार प्रॅक्टिस करत राहतो, नवीन नवीन गोष्टी शिकत राहतो आणि त्या नवीन नवीन गोष्टी शिकल्यामुळे त्या सर्व गोष्टींचा प्रयोग तो त्याच्या मातीमध्ये करतो आणि त्याच्यामधून तो जास्तीत जास्त उत्पन्न घेतो. तर हा कोरडवाहू शेतीपासून फळबाग शेतीपर्यंतचा अंतर आपण हळूहळू प्रत्येक शेतकरी त्याच्याकडे जातोय. या सर्व गोष्टींसाठी आपल्याला फार फार शुभेच्छा आणि मोहन सरांनी आपल्याला चांगली माहिती दिल्याबद्दल त्यांचाही मी फार फार आभारी आहे, फार फार धन्यवाद करतोय.
आभार, धन्यवाद, धन्यवाद.
तर आपल्या सर्वांना जर काही अडचण आली शेतीमध्ये तर आपण कृषी विभागाकडे जाऊ शकता, आपण कृषी विज्ञान केंद्राकडे जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त आपल्या जवळ जेही मार्गदर्शक आहेत की जे शेतीविषयक माहिती आपल्याला देतात, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि जर आपल्याला या प्रत्येक गोष्टीकडे पोहोचण्यासाठी जर थोडासा त्रास होत असेल किंवा वेळ लागत असेल तर आपण डिजिटल माध्यम युट्यूब सारख्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या प्रश्नांना जरी टाकलं तर आपल्याला त्याच्या संदर्भात भरपूर शेकडो व्हिडिओज मिळतील आणि त्यांचा उपयोग घेऊन तुम्ही मग एका एक्सपर्टकडे जाऊ शकता. तर सरते शेवटी मला हेच म्हणायचं आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्यातल्या त्यात विशेषतः महाराष्ट्र पूर्ण भारताला रिप्रेझेंट करतो. तर पुनश्च ही शेवटची जनरेशन न ठरता येणाऱ्या प्रत्येक जनरेशननी शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि तो त्याच्या वेळेनुसार पूर्ण वेळ शेतीला नाही देऊ शकत, म्हणून त्यांनी अपग्रेड होऊन फळबागेकडे नक्कीच विचार करायला पाहिजे, कारण की आताचा वेळ.